Rahaupdatenews.
पुण्यातील रेव पार्टीवर पोलिसांची छापेमारी केल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील उच्चभ्रू खराडी भागात रेव पार्टी सुरू होती. पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ, दारू, हुक्कांचे सेवन सुरू होते. खराडी भागातील एका फ्लॅटमध्ये हाऊस पार्टीच्या नावाखाली रेव पार्टी सुरू होती. ही रेव पार्टी करणाऱ्यांमध्ये दोन महिला आणि चार पुरुषांचा समावेश असून पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची छापेमारीमध्ये अंमली पदार्थ, हुक्का, दारू जप्त करण्यात आलाय. यामध्ये एकनाथ खडसेंचा जावई प्रांजल खेवलकर देखील असल्याची माहिती समोर आली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेला या पार्टीबाबतची गुप्त माहिती मिळाली होती. यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांनी पार्टीच्या ठिकाणी धाड टाकून तिथे उपस्थित असलेल्या संशयितांना ताब्यात घेतले. या रेव पार्टीत सहभागी असलेल्या सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यामध्ये दोन महिला आणि चार पुरुषांचा समावेश आहे. यातील काही जण उच्चभ्रू वर्गातील असल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील रेव पार्टीत एक- एकनाथ खडसेंच्या जावयाचा समावेश होता अशी माहिती समोर आली आहे. प्रांजल खेवलकर असं त्याचं नाव आहे. एकनाथ खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरला फ्लॅटमध्ये पार्टी करताना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. पुण्यातील खराडी भागातील एका सोसायटीतील फ्लॅटमध्ये ही पार्टी सुरू होती. प्रांजल प्रांजल खेवलकर सह त्याचा एक मित्र आणि तीन महिला पार्टीत सहभागी झाल्या होत्या. या पार्टीत दारू, हुक्का आणि काही प्रमाणात अंमली पदार्थांचं सेवन होत असल्याचं पोलिसांचा दावा आहे. प्रांजल खेवलकरसह ताब्यात घेतलेल्या इतरांना पोलिसांनी वैद्यकीय चाचणीसाठी ससून रुग्णालयामध्ये नेण्यात आलं आहे. रोहिणी खडसे सध्या या प्रकरणाची माहिती घेत आहेत, त्यामुळे सध्या बोलायला नकार दिला आहे. पुण्यातील रेव पार्टीमध्ये राजकीय पक्षांच्या मोठ्या नेत्या रोहिणी खडसे यांच्या पतीला ताब्यात घेतले. या सर्वांनी काय घेतलं होतं, अंमली पदार्थ होते का, याचा तपास सुरू आहे. तर पोलिसांना याबाबतची माहिती मिळाली, त्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकलाय. त्यानंतर पोलिसांनी या सर्वांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या रक्ताची तपासणी सुरू असून त्याचबरोबर त्यांनी काही अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं का याची देखील तपासणी सुरू आहे. पार्टी सुरू असतानाच पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकलाय. यावेळी त्यांना काही प्रमाणात अंमली पदार्थ सापडले. तर प्रांजल खेवलकरांची आलिशान सोनाटा लिमोझिन कारवरून चर्चेत राज्याचे माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यापूर्वीही एका कारणासाठी चर्चेत आले होते. यात खेवलकरांची सोनाटा लिमोझिन ही आलिशान कार वादात सापडली होती. या कारची चुकीच्या पद्धतीने नोंदणी झाल्याचा आरोप करत ती कार जप्त करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी करत अनेक आरोप केले होते. अंजली दमानिया यांनी खडसेंच्या जावयाच्या लिमोझिन कारचा मुद्दा उपस्थित करत खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांची एम एच एकोणवीस ए क्यू सात आठ शून्य शून्य ही सोनाटा लिमोझिन कार अवैध असल्याचा दावा केला होता. जळगाव आरटीओमध्ये या गाडीची नोंदणी झाली असून सदर गाडीला पासिंग मिळाले आहे. मात्र या अलिशान गाडीची नोंदणी चुकीच्या पद्धतीने झाल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला होता.
हलक्या वाहनांच्या एल एम व्ही श्रेणीत या कारची नोंदणी करण्यात आली होती. शिवाय अँबेसिडर लिमोझिन कार व्यतिरिक्त अन्य लिमोझिन कारांना देशात परवानगी नसल्याचा दावाही दमानिया यांनी केला होता. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.